आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विश्रांतवाडी धानोरी येथे माजी नगरसेविका रेखा टिंगरे यांचे पती चंद्रकांत टिंगरे यांच्या गाडीवर हल्ला, हल्ल्यात चंद्रकांत टिंगरे जखमी. विश्रांतवाडी धानोरी परिसरात प्रभाग क्रमांक 1च्या नगरसेविका रेखा टिंगरे यांचे पती चंद्रकांत टिंगरे यांच्या गाडीवर 4 अज्ञात इसमांकडून हल्ला करण्यात आला. यामध्ये चंद्रकांत टिंगरे यांच्या डोक्याला मार लागून ते जखमी झाले आहेत, अशी माहिती त्यांच्या पत्नी नगरसेविका रेखा टिंगरे यांनी दिली. हा हल्ला महायुतीचे उमेदवार सुनील टिंगरे यांनी केला आहे, असा आरोपही त्यांनी यावेळी केला. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे उमेदवार बापूसाहेब पठारे यांनी सांगितलं की निवडणूक आपल्या हातातून जात आहे असं लक्षात आल्यावर युतीच्याच लोकांनी रेखाताई टिंगरे यांचे पती चंद्रकांत टिंगरे यांच्यावर हा खुनी हल्ला केला आहे. यामागे नक्की कोण आहे याचा तपास करून पोलिसांनी आरोपींना त्वरित अटक करावी, अशी मागणी बापूसाहेब पठारे यांनी केली. दरम्यान परिमंडळ 4चे उपायुक्त हिम्मत जाधव यांनी सांगितलं की या घटनेच्या वेळी प्रत्यक्षदर्शींचा जबाब नोंदवून पुढील कायदेशीर कारवाई करण्याचं काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. Action Maharashtra News, Pune.
तिथं लागले.
उलटी झाली.
उलटी झाली आणि इथं बी लागले, पूर्ण लाल झाले.
बरं.
मी नगरसेविका रेखा चंद्रकांत टिंगरे, माझ्या पतीवरती चंद्रकांत बाबासाहेब टिंगरे.
बरं.
ठीक आहे. ते कार्यालयामध्ये निघले आणि आंबेडकर कार्यालयाच्या पुढे आल्यानंतर NSCB office आहे धानोर रोडला, येताना समोरून चौघजण आली. त्यांनी समोरून गाडीवरती दगडी मारले, काचा फोडल्या. माझ्या पतींना डोक्याला मार लागलेला आहे आणि त्यांना उलटी झाली, त्यांना अनेक BP वगैरे लो झाला, त्यांना आता हॉस्पिटलला ॲडमिट केले. माझा आरोप आहे महायुतीचे जे उमेदवार आहेत सुनील टिंगरे त्यांच्याच पोरांनी हे काम केलेलं आहे. आणि सुप्रियाताईंचा मला फोन आला, ताईंनी मला सांगितलेलं आहे, ताई काळजी करू नका.
कडक कारवाई करायला होती. मी आरोपींना शोधून त्यांनी तोंड बांधली होती, टू व्हीलरवर आले ते, त्यांनी गाडीवर हल्ला केला की जेणेकरून माझ्या पतीला त्यांचा मारण्याचा त्यांचा हे होता, त्यांनी मारण्यासाठीच आले होते. मी या गोष्टीचा जाहीर निषेध करते. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. बापूसाहेब पठारे यांचा नागरिकांना खूप मोठा सपोर्ट मिळालेला आहे. त्यामुळे सुनील टिंगरे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि ते त्यामुळे त्यांनी हा माझा आरोप आहे की माझ्या पतीवरती हल्ला केला. त्यांना डोक्याला दुखापत झालेली गंभीर. आता जहांगीरला आम्ही हॉस्पिटलला नेणार आहे ते. पण मी DCPंना सगळ्या या ठिकाणी आदरणीय आपले बापूसाहेब पठारे हे देखील या ठिकाणी आलेले आहे, त्यांनी पाहिलं. परंतु ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करून मी सुप्रियाताईंशी बोलून आले, कडक कारवाई आणि जे आरोपी आहेत त्यांना पकडून त्यांच्यावरती कारवाई करा. हे सुनील टिंगरे महायुतीचे उमेदवार त्यांच्याच पोरांनी केलेले हा माझा आरोप आहे.
निवडणूक आपल्या हातातून गेली हे लक्षात आल्यावर युतीच्या उमेदवारांच्या लोकांनी या ठिकाणी रेखाताई टिंगरे नगरसेविका यांच्या पतिराजांच्यावर खुनी हल्ला या ठिकाणी केलेला आहे.
अरे थांबा ना.
खरं म्हटलं तर तोंड बांधून येऊन गाडीवर दगडी टाकणे ही गंभीर बाब आहे. खऱ्या अर्थानं या पाठीमागं कोण कोण आहे याचा त्वरित पोलीस खात्यानं तपास करावा आणि त्यांना त्वरित अटक करावं. खऱ्या अर्थानं अशा पद्धतीच्या घटना घडणं हे कायदा नाही आहे या राज्यामध्ये. अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण केलं जातं आहे आणि आपली निवडणूक आता हाताच्या बाहेर गेली, मग आपण काय करायचं? अशा पद्धतीचे खुनी हल्ले लोकांच्यावर करायचे आणि कार्यकर्त्यांना निवडणुकीपासून बाजूला काढायचं आणि अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करायचं, हे आमची दहशत आहे आणि आम्ही दहशतीच्या जीवावर ही निवडणूक लढवत आहोत हे दाखवून देण्यासाठी अशा एका ज्येष्ठ नगरसेविकेच्या पतिराजांच्यावर खुनी हल्ला करणं ही अत्यंत भ्याड अशी घटना आहे. त्याचा मी निषेध करतो. खऱ्या अर्थानं माणसानं समोर येऊन काय करायचं ते समोरासमोर बोलावं, समोरासमोर हल्ला करावा, परंतु तोंड बांधून या ठिकाणी गाड्यांच्यावर दगडी घालून जीवे मारण्याचा प्रकार या ठिकाणी करू नये असं मला वाटतं. निवडणुकीत हरलं तरी चालेल, परंतु असे हल्ले करू नका. असे हल्ले केल्यानं तुम्हाला मतदान मिळेल असं कदापि समजू नका. कदापिही तुम्ही हरलेले आहात हे आता जनतेलाही माहिती आहे. आपण आपली वृत्ती काय आहे आणि आपण कोणत्या वृत्तीने वागताय हे आता लक्षात आलेलं आहे जनतेच्या. आणि जनतेने ही निवडणूक पहिलीच हातात घेतलेली आहे. आता त्याहीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जनता एक या 12 तासामध्ये निवडणूक हातामध्ये घेईल आणि त्यांनी कितीही पैसा वाटला आणि कितीही काय केलं तर जनता त्या पैशाला ठोकारून या ठिकाणी विकास आघाडीच्या पाठीमागे राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीचं राजकारण युतीच्या उमेदवारानं करू नये असं मला वाटतं, कारण हे उमेदवाराचंच हल्ला आहे हे या ठिकाणी आता रेखाताईवरती सांगत होत्या आणि सुप्रियाताईंच्याही कानावर त्यांनी घातलं. सुप्रियाताईंचा फोन या ठिकाणी आला होता, त्यांनाही सांगितलं की माझ्या पतिराजांच्यावर हा खुनी हल्ला याच मंडळींनी केलेला आहे आणि म्हणून अशा पद्धतीचं वाईट काम ह्या लोकांनी आता करू नये. राहिलेल्या तासामध्ये निवडणूक आपल्या हातामधून जाते म्हणून कोणावर हल्ले करणं किंवा अशा पद्धतीच्या गोष्टी घडवणं हे योग्य नाही आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी त्यांचा सर्वांचा निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.
Thank you. कधी घडला, किती आरोपी आहेत आणि काय चौकशीमध्ये काय आले का?
आज दुपारी 3:15 वाजेच्या दरम्यान अग्निशमन केंद्राच्या बाहेर श्री चंद्रकांत टिंगरे हे कार्यक्रम संपवून जात असताना चार अज्ञात इसमांनी दोन मोटरसायकलवर येऊन दगड आणि वीट गाडीवर मारल्याचं प्रथमदर्शनी प्रत्यक्षदर्शी साक्षीदारानं सांगितलेलं आहे. त्या अनुषंगानं प्रत्यक्षदर्शीचा जबाब नोंदवून पुढील कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन विश्रांतवाडी येथे चालू केलेली आहे.
सर, हल्लेखोर किती होते?
सध्या त्यांच्या सांगण्याप्रमाणे 4 हल्लेखोर होते असं सांगितलेलं आहे. त्याबाबत गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्याची
याबाबत काय CCTV footage वगैरे समोर आले का?
त्याबाबत संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया चालू आहे.
माझं मत त्यांना ज्यांना माझ्या गरजांची जाणीव आहे. जी स्लोगन पडला, माझं मत फक्त घड्याळाला.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.